केंद्र सरकारने दुधाची दहा हजार टन पावडर आयात करून दूध उत्पादकांच्या जखमेवर मीठ सोडण्याचं काम केलेलं आहे दूध उत्पादक संकटात आहे दुधाची साडेतीन लाख टन पावडर देशभरामध्ये शिल्लक आहे गोदामांमध्ये ती पडून आहे त्यामुळे तथाकथित पूर दुधाचा आलाय अशी अवयव ठेवण्यात आली आहे आणि त्याचा परिणाम म्हणून दुधाचे भाव पस्तीस रुपयावरून पाडून आज पंचवीस रुपये चोवीस रुपयापर्यंत खाली आणण्यात आलेले आहे किमान दुधाचा उत्पादन खर्च पाहता चाळीस रुपये प्रति लिटर भाव हा दुधाला दिला पाहिजे अशी मागणी शेतकरी करतायत त्यासाठी रस्त्यावर उतरत आहे मात्र दुसऱ्या बाजूला सरकार अशा प्रकारे शेतकऱ्यांना मदत करण्याऐवजी वरून दुधाची पावडर आयात करणार असेल तर यापेक्षा दो दुस दुसरं मोठं दुर्दैव नाही केंद्र सरकारने तातडीने दुधाचा पावडर आयात करण्याचा निर्णय मागे घ्यावा आणि महाराष्ट्रात आणि देशात पडून असलेली दुधाची पावडर ही राज्याबाहेर आणि देशाबाहेर कशी जाईल यासाठी धोरण राबवावेत शेतकऱ्यांना दिलासा द्यावा आणि किमान चाळीस रुपये प्रति लिटरचा दर हा दूध उत्पादकांना मिळेल यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं आम्ही करतो आहोत